saptashrungi devi nashik जिल्ह्यातील वणी येथील saptashrungi गडावर विराजमान आहे. 108 पीठापैकी महाराष्ट्रातील 3.5 पीठापैकी प्रमुख शक्तिपीठ आहे. आद्य शक्तिपीठ या शब्दाचा अपभ्रंश होऊन अर्धे शक्तिपीठ झाले असावे. कोल्हापूरची महालक्ष्मी, तुळजापूरची तुळजाभवानी, माहूरची रेणुका व वणीची saptashrungi devi ही 3.5 शक्तिपीठे असून दरवर्षी येथे मोठ्या संख्येने भाविक येत असतात. नववर्षाची सुरुवात saptashrungi देवीच्या दर्शनाने झाली. रात्रीच आम्ही गाडीने निघालो. बरोबर गणेश, शिवांश, मिनू हे बालगोपाल ही जोडीला होते. रात्री 2 वाजता आम्ही saptashrungi गडावर पोहोचलो. प्रथम आम्ही तलावात स्नान करून लांबूनच प्राचीन शिवमंदिराचे दर्शन घेऊन saptashrungi देवीच्या गडावर निघालो. रस्त्यालगत पूजेची दुकाने असून आरतीच्या थाली 100, 150, 200 रुपयांना मिळतात. प्रवेश करताच महिषासुराचे मंदिर असून पायऱ्यांखालीच गणेशाचे छोटे मंदिर आहे. येथे एकूण 448 पायऱ्या असून एकूण 14 बारी चढून मंदिरात प्रवेश होतो. रात्री आम्ही आल्यामुळे रोपवे बंद होते म्हणून आम्ही पायऱ्यानेच निघालो. पहाटे 5 वाजता saptashrungi देवीचे मंदिर उघडते. 6 वाजता काकड आरती होते. 8 वाजता देवीच्या महापूजेला सुरुवात होते. या पूजेमध्ये मूर्तीला पंचामृत स्नान घालण्यापासून ते पैठणी अथवा शालू नेसून तिचा शाल शृंगार केला जातो. पानाचा विडा मुखी दिला जातो. पेढा आणि वेगवेगळी फळे यांचा नैवेद्य दाखवला जातो. 12 वाजता महानैवेद्य आरती होते. सायंकाळी 7:30 वाजता सेजारती होते व मंदिराचे दरवाजे बंद होतात. देवीचा पूजेचा मान देशमुख आणि दीक्षित या घराण्यांना आहे. नवरात्र आणि चैत्र पौर्णिमेला विशेषतः तशीही पौर्णिमेला गडावर मोठी गर्दी होते. यात भारताभरातून अनेक भाविक असतात. saptshungiचा नैवेद्य हा पुरणपोळीच असतो. सोबतीला खुरासणीची चटणी, वरण, भात, भाजी, पोळी ही नैवेद्य म्हणून असते. पर्वताच्या शिखरावर चैत्र शुद्ध पौर्णिमेच्या मध्यरात्री दरेगावचे गवळी पाटील कीर्तिध्वज फडकवतात, हा त्यांचा मान असतो. या गडाला saptashrungi म्हणण्याचे कारण म्हणजे सप्त म्हणजे 7 आणि शृंगी म्हणजे डोंगर, म्हणजेच 7 डोंगरांची शुक्लाला saptashrungi म्हणतात. या गडाबद्दल अशी माहिती सांगितली जाते. महिषासूर नावाचा राक्षस होता. त्याने ब्रह्मदेवाची तपस्या करून प्रसन्न करून ब्रह्मदेवाने त्याला वर दिला, तुला कोणी देव, दानव, मानव कोणी मारू शकत नाही. परंतु स्त्रीचे नाव ब्रह्मदेवाने घेतले नव्हते. वर मिळताच महिषासूर माजला. त्याने देव देवता पृथ्वीवर अहंकार माजवला. सर्व देवदेवता महादेवाकडे गेले तेव्हा महादेवांनी माता पार्वतीचे अंश तयार केले. मार्कंडेय ऋषीने यज्ञ तयार केले व यातूनच 18 भुजी महाकालीचा रूप तयार झाले. तेव्हा सर्व देवतांनी शस्त्र देवीला दिले. महिषासूर व देवी यांच्यात युद्ध होऊन महिषासूरला त्रिशूलने मारले, पण तो त्याला लागला नाही. आजही ती खूण गडावर आहे. ह्याच त्रिशूलाने महिषासुराचे वध करून येथेच विसावा घेण्यासाठी देवी थांबली. रामायणामध्ये लक्ष्मणाला जेव्हा बाण लागला तेव्हा संजीवनी बुटी आणण्यासाठी हनुमान गेले असता येथे काही द्रोणागिरी पर्वताचा भाग पडला होता. येथेच मातेचे मंदिर आहे. निवृत्तीनाथ येथे मातेच्या दर्शनासाठी येत असत. देवीची आज्ञा घेऊनच निवृत्तीनाथ यांनी देह त्यागला होता. नाथ संप्रदायाची कुलस्वामिनी saptashrungi mata असून शबरीविद्या नाथ संप्रदायास देवी कृपेने मिळाली आहे. ही मूर्ती प्रथम एका गवळ्याच्या मुलाला दिसली होती. गाई चरायला गेला असता त्याला मधाचा पोळा दिसला. त्याला काठीने डोसले असता त्याला saptashrungi मातेची मूर्ती दिसून आली. याच मूर्तीची स्थापना मार्कंडेय ऋषी यांनी केली होती. देवीची मूर्ती 8 फूट उंच असून शेंदुराने लेपलेली असून भुजांमध्ये 18 भुजांमध्ये शस्त्रे आहेत. डोक्यावर सोन्याचा मुकुट, कर्णफुले, नथ असून गळ्यात मंगळसूत्र व पुतळ्याचे गाठले आहे. गडाला प्रदक्षिणा घालता येते, मात्र हा मार्ग खूप खडतर असून नांदूर गावातून गडावर पायी जाण्यास रस्ता आहे. अनेक भाविक या मार्गाने जात असतात.